Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया गॉसिप कल्लामध्ये मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. मागील नऊ दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तमिळ दिग्दर्शकाचा अखेर मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. वेत्री दुराई सामी यांचा मृतदेह कारमध्ये आढळून आला असल्याची माहिती हिमाचल प्रदेश पोलिसांनी दिली. वेत्री दुराई सामी हे चेन्नईचे माजी महापौर सईदाई दुराई सामी यांचे चिरंजीव आहेत. वेत्री दुराई सामी हे ज्या कारमधून प्रवास करत होते त्याच कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. अपघातात वेत्री यांचे निधन झालं असल्याची माहिती हिमाचल प्रदेश पोलिसांनी दिली. दीपिका कक्कर आणि शोएब इब्राहिम हे टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील सर्वात चर्चेत असणारं जोडपं आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी हे विवाहबद्ध झाले. त्यांच्या लग्नाच्या पाचव्या वर्षानंतर या जोडप्याला एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी रुहान हा मुलगा झाला. दीपिका आणि शोएब अनेकदा त्यांच्या चाहत्यांसोबत फोटो शेअर करत असतात. शोएब सध्या झलक दिखला जा अकरामध्ये आहे. दीपिका ही आपल्या बाळासह शोएबला भेटण्यासाठी सेटवर जाते. अशातच एक भेटीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे दीपिका दुसऱ्यांदा गरोदर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. बॉलिवूडचा गायक राहुल वैद्य आणि टीव्ही अभिनेत्री दिशा परमार यांनी अखेर त्यांच्या लेकीचा चेहरा दाखवला आहे. राहुल आणि दिशा हे नुकतेच एअरपोर्टवर स्टॉप झाले, त्यावेळी त्यांनी आपल्या लाडक्या लेकीचा चेहरा दाखवला. चिमुकली नव्या वैद्य ही तिची आई दिशाच्या मांडीवर दिसली. सध्या या गोड लेकीचे फोटो इंटरनेटवर व्हायरल होत आहेत. अनेक दिवसापासून एकामागून एक फ्लॉप चित्रपट देणाऱ्या कंगना रनौतने आता हुकमाचा इक्का बाहेर काढलाय. कंगनाला मागील काही चित्रपटापासून बॉक्स ऑफिसवर अपयश पाहावे लागले. आपल्या चित्रपटाकडे पाठ फिरवणाऱ्या प्रेक्षकांना पुन्हा तिकीट बारीकडे वळविण्यासाठी कंगनाने जोरदार प्रयत्न सुरू केलेत. कंगनाने आता आर माधवन सोबत चित्रपट काढणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे तन्नू वेड्स मन्नू रिटर्न्स या सुपरहिट चित्रपटातील जोडी पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना त्यांच्या कला सादर करण्याचं माध्यम मिळालंय. यूट्यूब, फेसबुक यांसारख्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना कलाकार, दिग्दर्शक, लेखक नावारूपाला आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या यूट्यूबवर अनेक जण त्यांच्या कला सादर करून त्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. सध्या असंच नवोदित कलाकारांचं गाणं सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलं आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने हे रोमॅन्टिक गाणं तरुणाईच्या देखील पसंतीस पडत असल्याचं पाहायला मिळत आहे. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.